एक, भिंतीकडे तोंड करून म्हणजेच भिंतीला आपले पोट लागेल असे उभे राहा. हाताच्या बोटांनी हळूहळू वर चढल्यासारखे करा. पायाच्या टाचा उचलून चावड्यावर उभे राहा. असेच हळूहळू खाली या. पाच ते सात वेळा हा व्यायाम करा. यामुळे पायाचे सगळे स्नायू, मांड्या, पृष्ठभाग, पाठीचा मणका, खांदे, मान अशा सगळ्याच अवयवांना ताण पडेल आणि नकळत उंची वाढण्यासाठी त्याचा फायदा होईल. दोन, पाठीचा मणका भिंतीला टेकून उभे राहा. दोन्ही पायामध्ये खांद्या इतके अंतर घ्या. हात वर करा आणि मोठा श्वास घेऊन कमरेतून वाकून हाताने पायाचे अंगठे धरायचा प्रयत्न करा. पाच ते सहा सात वेळा ही क्रिया करा. त्यामुळे शरीराचे स्नायू ओढले जाऊन उंची वाढण्यास मदत होईल. तीन, खाली बसा आणि उठताना उंच उडी मारा. पुन्हा खाली बसून बाऊस झाल्यासारखी उंच उडी मारा. अशा प्रकारे ताण दिल्यानेही उंची वाढण्यास मदत होऊ शकते. चार, योगामधील भुजंगासन आणि पवनमुक्तासन ही आसनेही उंची वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतात. नियमितपणे या आसनाचा सराव केल्यास त्याचा नक्कीच फायदा होईल. पाच, रात्री अश्वगंधा पावडर दुधात मिसळून प्यायल्यास तुमची उंची वाढण्यास शक्यता असते. सहा, हरभऱ्याची काळी डाळ रात्रभर पाण्यात भिजत घालावी व सकाळी खाली पोट डाळीचे सेवन करावे. हा उपाय सतत एक महिना केल्याने शरीरातील प्रोटीन वाढतात. सात, एक ग्लास दुधात अर्धा चमचा हळद, दोन ते तीन थेंब शि शि शिलाजीत आणि अर्धा चमचा अश्वगंधा टाका. एक दररोज रात्री झोपण्याआधी या दुधाचे सेवन करा. हा उपाय महिनाभर केल्याने शरीराला अनेक लाभ होतात. आठ, रोज सहा ते आठ ग्लास पाणी प्यायला हवं. शरीरातली नको ते पदार्थ त्यानं बाहेर फेकले जाते.